नमस्कार. आता आपल्याला मालिकेत असं पाहायला मिळतंय की जानकी आणि ऋषिकेशच्या प्रेमाची कहाणी सांगण्यात येत आहे. जानकी कशी होती, ऋषिकेश कसा तिच्या प्रेमात पडला, सर्व काही आपल्याला सांगण्यात येत असतं.
हे
आणि जेव्हा ते सांगण्यात येत असतं तेव्हा जानकी खूपच छान अशी दिसत असते. त्यावेळेला ऋषिकेशसुद्धा तिच्या प्रेमात पडलेला असतो. पण त्यांच्यामध्ये एक विलन असतो आणि तो म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून मकरंद. हे ऐकून मात्र सगळ्यांना म्हणजे सौमित्र आणि अवंतिकाला धक्का बसतो. त्यावेळेला सौमित्र बोलतो, वहिनी हा मकरंद कोण, मला ऐकायचं आहे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सांगते ना मकरंद कोण हे सगळं मी सांगते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं सौमित्र भाऊजी तरी या मकरंदला आपल्याला आता धडा शिकवायचा आहे. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, जानकी वहिनी काळजी करू नका, आम्ही आहोत ना, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. जानकी वहिनी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला या सर्व गोष्टींवरती मात करायची आहे आणि त्यासाठी आपण काहीही करायचं. तेव्हा मात्र जानकी आणि ऋषिकेश सगळं काही सांगत असतात. तर इकडे मकरंदची एंट्री झालेली असते. जानकी म्हणत असते, ऋषिकेश आणि माझं एकमेकांवरती मनापासून प्रेम, पण या मकरंदला कधीच पाहवला नाही. खरं सांगायचं तर मकरंदचं माझ्यावरती प्रेम, पण मला तो माणूस कधीच पटला नाही. प्रत्येक वेळेला त्यांनी काही ना काहीतरी केलं आम्हाला दोघांना वेगळं करण्यासाठी, पण शेवटी प्रेम आमचंच जिंकलं. त्यामुळे तो मकरंद चांगलाच चिडलेला असायचा. पण एके दिवशी मात्र मकरंदने खूपच हद्दपार केली. कॉलेजच्याच आवारासमोर त्यांनी माझा हात धरून माझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्न केला. जबरदस्तीने तो मला फेऱ्या मारायला सांगत होता, पण मी मात्र त्याला नकार देत होते. त्यामुळे तो खूपच चिडलेला. मकरंद म्हणत असतो, जानकी जास्त नाटकं करू नकोस, चल माझ्यासोबत, मला तुझं तुझ्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा जानकी बोलते, मकरंद तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, याच्याशी माझं काही एक देणं घेणं नाही, मला फक्त आणि फक्त तुझ्याशी लग्न करायचं आहे जानकी आणि त्यासाठी मी काहीही करेल. त्यावेळेला जानकी खूपच प्रयत्न करत असते त्याच्या हातातून हात सोडवून घ्यायचा, पण मकरंदने मात्र तिचा हात घट्ट पकडलेला असतो. त्यामुळे काही केल्या तिच्या हातातून हातच सुटत नसतो. शेवटी मकरंद खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, जानकी चल, आणि तो तिला फरफटत नेणार. तेवढ्यात ऋषिकेश त्याच्या छाताडावर जोरात लात मारतो. त्यामुळे मकरंद खाली पडलेला असतो.
मकरंदला खाली पडलेलं बघून जानकी येऊन ऋषिकेशला मिठी मारते. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला घाबरायची गरजच नाही. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा हा तुला काहीही त्रास देणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, एक नंबरचा नालायक माणूस आहे हा, याला लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात द्या. आणि जानकी जाऊन त्याच्या सटासट कानाखाली मारते. त्यावेळेला मकरंद मोठ्याने ओरडतोय, ऋषिकेश तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या जानकीशी लग्न करण्याची? तू तिच्यावरती जबरदस्ती करत होतास. एक गोष्ट लक्षात ठेव मकरंद, प्रेम कधीच असं जबरदस्तीने मिळवता येत नाही आणि तू जे काही करत होतास ना ते चुकीचं करत होतास. तेव्हा मात्र मकरंद मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, जानकी लग्न तर तुझं माझ्याशीच होणार, मग त्यासाठी मला या ऋषिकेशचा जीव घ्यावा लागला तरीसुद्धा चालेल. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, बस करा तुझी नाटकं, खरंच बस कर, कारण कंटाळा आलाय मला तुझ्या नाटकांचा. प्रत्येक वेळेला तू काही ना काहीतरी करत असतोस मकरंद, तुला कळत नाही का माझं तुझ्यावरती प्रेमच नाही आहे. इकडे अवंतिका हे सर्व ऐकून थक्क झालेली असते. ती म्हणत असते, कमाल आहे त्या मकरंदची, त्याला एवढी सुद्धा अक्कल नाही का तो काय वागतोय ते? त्याला समजायला पाहिजे होतं ना आपण किती मोठी चूक करतोय ते, पण त्याला मात्र समजतच नाही, तो असा कसा काय वागू शकतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ देत ना, मकरंद एक नंबरचा नालायक माणूस होता, फक्त आणि फक्त स्वतःचा विचार. तेव्हा ऋषिकेश बोलतो, त्याचं जानकीवरती प्रेम होतं, प्रेम नाही ते, खरं सांगायचं तर जानकीला फक्त माझ्यापासून वेगळं करायचं होतं, कारण जानकी आणि माझं प्रेम त्याला कधीच बघवलं नाही. तो प्रत्येक वेळेला जानकी आणि मला वेगळं करण्याचा प्रयत्न करत असे, पण त्याचा हा प्लॅन मात्र आम्ही सर्वजण हाणून पडत असो. त्यावेळेला जानकी बोलते, हो ऋषिकेश, पण तेव्हा जी गोष्ट शक्य झाली ना ती आता मात्र खूपच कठीण होऊन बसले. ऋषिकेश कळतंय ना तुम्हाला केवढं मोठं भयानक भयानक वादळ आपल्यासमोर येऊन ठेपलंय. आता या मकरंदला कसं लढायचं ना तेच मला कळत नाही, पण काहीही झालं तरी या मकरंदवरती मला मात करायचीच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी मात्र शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मकरंद इकडे म्हणत असतो, जानकी आता तू जिंकलीस असं तुला वाटत असेल, पण मी तुला कधीच जिंकू देणार नाही. जानकी कधी ना कधीतरी मी तुझ्या आयुष्यात येणार, कारण तिथे इन्स्पेक्टर साहेबांची एंट्री झालेली असते आणि त्यांनी मकरंदच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात.
त्यावेळेला जानकी बोलते, मकरंद त्यावेळेला जेलमध्ये गेला होता आणि त्याच्यानंतर मकरंद आणि आमचा कधी संबंधच आला नाही. मी माझ्या आयुष्यात सुखी राहिले. मकरंद हा चॅप्टर माझ्यासाठी क्लोज झाला होता. पण अचानक मकरंद नावाचं वादळ पुन्हा एकदा माझ्या दारासमोर येऊन ठेपलंय आणि यावेळेला तो फक्त मला नाही तर माझं घर उद्ध्वस्त करायला बघतोय. पण आता मात्र मला खूप भीती वाटायला लागली. आता काही करून मला माझ्या घरासाठी या मकरंद नावाच्या वादळाशी लढावंच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच मला ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मकरंद इकडे जानकीला म्हणत असतो, जानकी सोडणार नाहीये तुला, बघ परत एकदा येणार. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, जानकी घाबरू नकोस, तो आला म्हणून आपल्याला घाबरायची गरजच नाही, आपण काहीही करू. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला असं वाटतंय, पण ऋषिकेश तुम्हाला कळतंय का, वादळ खूपच भयानक आहे आणि त्या वादळाचा सामना करणं खूपच कठीण आहे. मला कळतच नाही ऋषिकेश काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या वादळाचा सामना मात्र मी नक्कीच करणार आणि त्या वादळाला परतवून लावणार. यावेळेला जानकी लढणार आणि तेही आपल्या कुटुंबासाठी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रणदिवे कुटुंब मिळून जानकीची साथ देऊन खरोखर मकरंदला पळताभुई करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.